शुक्रवार 23 August 2024 तुमच्यासाठी कसा असेल? आज तुमच्या आयुष्यात कोणते बदल होऊ शकतात? आज तुमचे नक्षत्र काय म्हणतात? मेष राशी. आज घाई करू नका. तुम्ही परदेशात प्रवास करत असाल तर कृपया तुमची महत्त्वाची कागदपत्रे सोबत ठेवा. डोळ्यांमध्ये वेदना आणि जळजळ होण्याची समस्या असू शकते. कुटुंबात अपमानाला सामोरे जावे लागू शकते. वृषभ राशी. आज तुम्हाला आरोग्य लाभ होईल. निर्यात संबंधित कामात मोठे सौदे होऊ शकतात. मुलांना हट्टी बनवू नका, त्यांना शिस्तीत ठेवा. मित्रांच्या मदतीने व्यवसायात मोठा फायदा होईल. मिथुन राशी. व्यवसायासाठी आजचा दिवस अनुकूल आहे. तुम्ही तुमच्या प्रियकराला प्रपोज करू शकता. खर्चाची काळजी घ्या. सरकारी कामातील गुंता दूर होतील. अधिकाऱ्यांकडून तुम्हाला प्रोत्साहन आणि प्रशंसा मिळू शकते. घरामध्ये उत्सवाचे वातावरण राहील. कर्क राशी. आज नोकरीतील अडथळे दूर होतील. मुलांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न करा. महिलांनी सहकाऱ्यांपासून सावध राहावे. स्वादिष्ट भोजनाचा आस्वाद घ्या. चिडचिडेपणामुळे लोकांना राग येऊ शकतो. सिंह राशी. पैशाच्या बाबतीत चुका होऊ शकतात. जवळच्या लोकांच्या भावनांचा अनादर करू नका. कामाच्या ठिकाणी अचानक कामाचा ताण येऊ शकतो. तुमच्या संधी ओळखा आणि त्यांचा फायदा घेण्याचा प्रयत्न करा. कन्या राशी. आज नोकरी बदलण्याचा विचार करा. कुटुंबाच्या सुखसोयींची काळजी घ्या. आज तुम्हाला व्यवसायात मोठा आर्थिक फायदा होऊ शकतो. तुमची कार्यशैली सुधारेल. आर्थिक स्थिती मजबूत राहील. तूळ राशी. आज तुमचे विचार तुमच्या जीवनसाथी सोबत शेअर करा. लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. जुने कर्ज फेडण्यात यश मिळेल. आज लोक तुमच्या विरोधात नाराजी बाळगू शकतात. उच्च पद आणि नेतृत्वाची संधी मिळेल. वृश्चिक राशी. आज तुमची प्रशंसा होईल. रागाला तुमच्या व्यक्तिमत्वावर प्रभुत्व मिळवू देऊ नका. सरकारी कामात अनुभवी लोकांचा सल्ला जरूर घ्या. जवळच्या लोकांशी संबंध दृढ होतील. विद्यार्थी अभ्यास आणि परीक्षांमध्ये चांगली कामगिरी करतील. धनु राशी. आज तुम्ही मोठी गुंतवणूक करू शकता. तुमच्या कुशल वर्तनाचे कौतुक होईल. कामाच्या ठिकाणी तुमचे दुर्लक्ष होऊ शकते. विवाहबाह्य संबंधांकडे तुमचा कल असेल. कुटुंबातील सदस्यांशी चांगले वर्तन ठेवा. मकर राशी. आज नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. मुलांच्या वागण्याने मन प्रसन्न राहील. ऑफिसमध्ये तुमचा बॉस तुमची प्रशंसा करू शकतो. करिअरमधील समस्या दूर होतील. एखाद्याच्या समस्या सोडवण्यासाठी पैसे खर्च करा.
कुंभ राशी. आज आरोग्य खूप चांगले राहील. कठोर परिश्रमाचे सार्थक फळ मिळेल. तुमची वागणूक लोकांशी गोड असेल. मित्रासोबत जेवायला जाऊ शकता. संध्याकाळी प्रवासाची शक्यता आहे. मीन राशी. आज तुम्ही मनोरंजनावर पैसे खर्च करू शकता. तुम्हाला काही समस्यांपासून आराम मिळेल. सरकारी नोकरी करणाऱ्या लोकांना महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या जाऊ शकतात. प्रेमसंबंधांबाबत थोडेसे संवेदनशील राहा. तुमची दैनिक राशीभविष्य जाणून घेण्यासाठी कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.